पाहताय न्यूज जे सत्य तीच बातमी नगरपंचायत निवडणुकीचे नामांकन पत्र दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी अर्ज दाखल केलेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मिरवणूक ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर जनता नगर येथून काढण्यात आली यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कलाताई सुकलाल माळी प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण निरीक्षक माझे आमदार शरद पाटील माजी आमदार रामकृष्ण पाटील श्याम सनेर राकेश माळी चंद्रसिंग गिरासे मनीष माळी उमाकांत देसले यांच्यासह उमेदवार कार्यकर्ते समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते माळीवाडा सावित्रीबाई फुले चौक भगवा चौक कचेरी चौक गांधी चौक या भागातून वाजत गाजत ही मिरवणूक नगरपंचायत जवळ असलेल्या महात्मा फुले सामाजिक मंगल कार्यालयात दाखल झाली गेल्या महिन्यांपूर्वी सत्ताधारी पक्षाला एकतर्फी वाटणारी निवडणूक नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचे शेवटच्या दिवशी बहुरंगी आणि अतितटीचे होणार असे वातावरण निर्माण झाले आहे निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार

फॉर्म भरण्यासाठी गर्दी केली होती आमच्या उमेदवाराला ज्या आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते आम्हाला विश्वास आहे की विजय आमचा निश्चित आहे येणाऱ्या काळामध्ये आमची लढाई हे सिंदखेडामधले जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्या विरोधात असेल आमचं जे आमचं स्वप्न आहे जे आमचं आश्वासन आहे ते सिंदखेडा नगरी ही चांगली करण्यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी असेल आज आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अधिकृतरित्या या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि या ठिकाणी नगरसेवक पदाच्या उमेदवार या ठिकाणी अर्ज भरते येत्या दोन तारखेला निवडणुकीच्या नंतर तीन तारखेला मात्र विजयाचा गुलाब उजवण्यासाठी आम्ही कृपया सगळ्यांनी बाहेर थांबायचा आहे संपादक यादवराव सावंत शिंदखेडा माझा आपण पाहत आहे शिंदखेडा माझा टी व्ही न्यूज जे सत्य तीच बातमी